Palghar police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून नव्याने सुरू झालेल्या वाहतूक शाखेमार्फतीने वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन होण्याकरिता वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून संपूर्ण पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या जनसंवाद अभियानाअंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम राबवण्यात येत असून त्या अंतर्गत अनंत चतुर्दशीचे औचित्य साधून हेल्मेट वाटपाचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. भारतात रस्ते अपघात ही एक गंभीर समस्या असून संपूर्ण समाजात वाहतूक नियमांची जनजागृती व्हावी व समाजातील प्रत्येक व्यक्तीचा रोजचा प्रवास सुखाचा व्हावा यासाठी दुचाकी चालवताना हेल्मेट किती आवश्यक आहे असा मोलाचा संदेश देण्याकरिता अनंत चतुर्दशीच्या औचित्य साधून मंडळाच्या 10 दिवसांचे गणेश मूर्ती विसर्जनाच्या वेळी गणेश भक्तांना मोफत हेल्मेट वाटप करण्यात आले. पालघर जिल्हा पोलीस व जिल्हा वाहतूक शाखेकडून एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पालघर जिल्ह्यातील बोईसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नवापूर नाका येथे गणेश भक्तांना पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते एकूण 500 हेल्मेटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी हेल्मेटचा नेहमी वापर करावा असे आवाहन करण्यात येऊन वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्यात आली. तर यावेळी पोलीस तसेच वाहतूक शाखेचे पोलीस यांनी सहभागी होऊन सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. News police reporter Ashraf Khan, Boisar.